अवघ्या 10 वर्षीय आराधना देवरे हिचा नित्यक्रम. मालेगाव तालुक्यातील नितांकर वस्ती येथील छोट्याशा गावात श्री दादाजी रतन देवरे यांची नात कुमारी आराधना देवरे, नितांकर वस्ती, वय वर्ष 10. अवघ्या चिमुकली कमी वयात संस्कार आपल्या आई वडील, आजी आजोबा यांनी तिला खूप संस्कार चांगले लावले आहेत. शाळेत हुशार आहे, पण चांगल्या घरचे काम पण व्यवस्थित करते. या कमी वयात इयत्ता चौथीमध्ये शिकणारी आराधना देवरे चक्क चुलीवर पुरणपोळ्या करते, त्या पण खूप छान करते व आपल्या गाईचे दूध पण काढते. काही महिलांना पोळ्या येत नाही, दूध काढणे तर लांबच आहे, पण या चिमुकलीने पुरणाच्या पोळ्या करते, चक्क दूध काढते आणि शाळेत हुशार पण खूप आहे. वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाषणात तिचा एक नंबर येतो. शाळेत गॅदरिंगमध्ये डान्स सुद्धा खूप छान करते. शाळेत तिचा अभ्यासामध्ये सुद्धा एक नंबर येतो व सकाळी पहाटे उठून नित्य नियमाने आईला मदत करते व शाळेत जाणे, सायंकाळी सुद्धा आईला मदत करते. खरंच इतर मुलींनी सुद्धा तिचा गुण किंवा आधार घ्यावा. आई वडिलांच्या पोटी लेक हिरापोटी जन्माला आलेली आहे. मोठी झाल्यावर आई वडिलांचे व आजी आजोबांचे नाव नक्कीच उज्ज्वल करेल, नाव काढेल. Ramrajya Star TV News करिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
छाताडातून नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, काळजात राती आमच्या रक्तात वाती राजे, काळजात राती आमच्या रक्तात वाती राजे. तुफान गरजतो आग उगवतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग उगवतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची.
नजर, स्त्रियांचा आदर्श, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही शुभांची शिकवण, ही शुभांची शिकवण.